जर्मन कुशल कामगारांनी मनुष्यबळाची उणीव भासत असल्याने नुकताच महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक करार केला असून यासाठी कुशल कामगार आणि मनुष्यबळ महाराष्ट्र शासन पाठवणार आहे, ज्यात त्यांचा जर्मन भाषेचा संपूर्ण प्रशिक्षणाचा खर्च शासन करणार आहे. यासाठी जी भाषा लागणार तिच्यासाठी शिक्षण, प्रशिक्षण, शिक्षणासाठी इतर पूर्ततेसाठी एक लाख रुपये पर्यंत अनुदान देण्यात येईल. यामध्ये आपणास बस, ट्रक, हलकी व अवजड वाहन चालक, लॅब टेक्निशियन, परिचारिका, वार्ड बॉय या क्षेत्रातील नोकरी उपलब्ध होणार आहे. यासाठी लागणारे शैक्षणिक पात्रता व वयाची अट असणार आहे. बागलाण तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि भाजप जिल्हा उपाध्यक्ष राकेश घोडे मित्र मंडळाच्या माध्यमातून बागलाण तालुक्यातील बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध होण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महिन्याचे वेतन तीन लाखांपर्यंत भारतीय चलनात असणार आहे. सदर सुवर्ण संधीचा बागलाण तालुक्यातील ग्रॅज्युएट, बारावी पास, दहावी अशा सर्व विद्यार्थ्यांनी पुढील भविष्यासाठी नोकरी संधी अजून कुठे उपलब्ध असणारे आपण M P S C, I P S, U P S C याविषयी सुद्धा मार्गदर्शन सदर नोकरी विषयक मेळाव्यात केले जाणार आहे. त्यासाठी बागलाण अकॅडमी येथे शुक्रवारी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद जाधव व त्यांचे अधिकारी हे सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. तरी इच्छुकांनी सदर नोकरीविषयी मार्गदर्शन मेळावा हा संपूर्णपणे मोफत असणार आहे. त्याचबरोबर आपली लॉग इन सुद्धा फ्रीमध्ये होणार आहे. यासाठी राकेश घोडे मित्रमंडळ सहकार करणार असून तरुणांनी ओम गॅस एजन्सी, राकेश घोडे भाजप जिल्हा अध्यक्ष, भाजप आदिवासी मोर्चा तालुका अध्यक्ष आकाश साळुंके, निळकंठ भालेराव, दीपक खैरनार, देवेंद्र पवार, आनंदा महाले, बागलाण अकॅडमी यांच्याकडे संपर्क साधावा. तसंच परिवहन अधिकारी विनोद जाधव यांनी आवाहन केलं आहे. PrabandhBhumi Maharashtra news channel साठी प्रतिनिधी निळकंठ भालेराव, सटाणा.
नमस्कार, मी निळकंठ भालेराव प्रबंधभूमीमधून बोलतो आहे.
नमस्कार, राकेश घोडे, भाजपा उपजिल्हा अध्यक्ष, त्याचबरोबर आमचे मित्र आकाश साळुंके, डॉक्टर पवार आणि दिलीप खैरनार. आज रोजी आम्ही उपप्रादेशिक परिवहन विभाग मालेगाव येथे विनोद जाधव मुख्य अधिकारी यांच्याशी भेटून बागलाणच्या विद्यार्थ्यांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध होण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जर्मनीबरोबर जो करार केलेला आहे त्यामार्फत ड्रायव्हर चालक ह्या पदाच्या भरतीसाठी, त्याचबरोबर इतर नर्सेस वगैरे इतर कोर्सेससाठी लवकरच आपण बागलाणमध्ये बागलाण अकॅडमी येथे प्रशिक्षण वर्ग, मार्गदर्शन वर्ग I P S I S अधिकाऱ्यांमार्फत लवकरच विनोद जाधव यांच्या सहकार्याने बागलाण अकॅडमी येथे घेतोय. नाव नोंदणीसाठी आपल्याला जे नावं दिसत आहेत त्या नावांना आणि नंबरांना संपर्क करून आपलं रजिस्ट्रेशन करून लवकरात लवकर या कार्यशाळेमध्ये, मार्गदर्शन शाळेमध्ये आपले नाव नोंदणी करावी आणि जर्मनी जाण्यासाठी तयारी करावी. याचा जो खर्च आहे संपूर्ण हे महाराष्ट्र शासन करणार असून धन्यवाद.